अमेरिकेचे जन्मसिद्ध नागरिकत्व समाप्त करणाऱ्या कार्यकारी आदेशावर donald trump यांनी सह्या केल्यात. म्हणजेच काय तर अमेरिकेत जन्मलेल्या व्यक्तींना जन्मसिद्ध नागरिकत्व मिळवण्याचा अधिकार रद्द केला जाणार आहे. हे विशेषतः सर्व जन्मलेल्या नागरिक तत्वावर आधारित आहे, ज्यामुळे अमेरिकेत जन्मलेल्या प्रत्येकाला स्वयंचलितपणे नागरिकत्व मिळतं. ट्रम्प यांच्या या निर्णयाने अमेरिकेत अवैधरित्या येणाऱ्या इमिग्रंट्सच्या मुलांना नागरिकत्व मिळण्यास प्रतिबंध होऊ शकतो. सध्याच्या कायद्यानुसार जर कोणताही व्यक्ती अमेरिकेत जन्म घेत असेल तर त्याला त्या देशाचे नागरिकत्व मिळते, त्यांचे पालक कोणतेही असोत. या नव्या आदेशानुसार जी एक कार्यकारी पद्धत असू शकते त्या जन्मसिद्ध नागरिकत्वाच्या संकल्पनेला आव्हान देईल. त्यामुळे अवैध इमिग्रेशनच्या नियंत्रण आणण्याचा ट्रम्प सरकारचा हा उद्देश आहे. पण ट्रम्प यांनी सहाय्य केलेल्या आदेशामध्ये नेमकं काय म्हटलंय, जन्मसिद्ध नागरिकत्व म्हणजे काय, त्यांचा भारतीयांवर कसा परिणाम होईल, हेच समजून घेऊयात साध्या आणि सोप्या भाषेत. नमस्कार, मी प्रगती देसाई, तुम्ही पाहताय TOD Marathi. 4 वर्षांनी व्हाईट हाऊसमध्ये परतल्यानंतर अमेरिकन अध्यक्ष donald trump यांनी सोमवारी कार्यकारी आदेशांच्या मालिकेवर स्वाक्षरी केली आणि यातील सर्वात मोठा बदल म्हणजे जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करण्याचा आदेश. सध्याच्या कायद्यानुसार अमेरिकेत जन्मलेल्या प्रत्येक मुलाला स्वयंचलितपणे अमेरिकेचे नागरिकत्व मिळतं, याला जन्मसिद्ध नागरिकत्व म्हणतात. परंतु ट्रम्प यांच्या नवीन आदेशाने हे नियम बदलू शकतात. भारतीय H-1B visa धारक आणि विद्यार्थ्यांसाठी या बदलामुळे मोठा धक्का होऊ शकतो. जर त्यांचं मूल अमेरिकेत जन्म घेत असतील तर त्यांना जन्मसिद्ध नागरिकत्व मिळण्याची शक्यता कमी होईल. जर आपण ग्रीन कार्ड किंवा तात्पुरत्या व्हिसावर अमेरिकेत राहण्याचा विचार करत असाल तर यामुळे तुम्हाला नवा मार्ग शोधावा लागू शकतो. एवढंच नाही तर जन्मसिद्ध नागरिकत्वाच्या आधारे मिळणाऱ्या फायद्यांना देखील धक्का बसू शकतो. यामुळे भारतीय प्रवाशांना USच्या ऐवजी कॅनडा किंवा ऑस्ट्रेलियासारख्या इमिग्रेशनसाठी अधिक अनुकूल देशांचा विचार करावा लागू शकतो. या देशांमध्ये अधिक लवचिक इमिग्रेशन धोरणं आहेत, परंतु हा आदेश अजून प्रभावी होण्यासाठी कायदेशीर लढाईला सामोरं जाऊ लागू शकतं. या निर्णयाला न्यायालयात आव्हान देखील दिलं जाऊ शकतं आणि त्यामुळे निर्णयात विलंब देखील होऊ शकतो. पण जेव्हा हे बदल लागू होणार असतील तेव्हा आपल्याला नवीन पर्यायांची देखील आवश्यकता भासू शकते. ट्रम्प यांनी ज्या आदेशावर सह्या केल्या आहेत त्यात नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात. व्हाईट हाऊसने त्यांच्या वेबसाईटवर सूचीबद्ध केलेल्या पहिल्या काही राष्ट्रपतींच्या कृतींपैकी अमेरिकन नागरिकत्वाचा अर्थ आणि मूल्य संरक्षित करणे शीर्षकाच्या आदेशात असं नमूद केलंय की ज्यांचा जन्म US मध्ये झालाय परंतु त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या अधीन नाही त्यांना वगळण्यात आलंय जन्मसिद्ध नागरिकत्वापासून. 14व्या घटनादुरुस्तीमुळे युनायटेड स्टेट्समध्ये जन्मलेल्या प्रत्येकाला आपोआप नागरिकत्व दिलं जातं असा या आदेशाचा प्रश्न आहे. 14व्या घटनादुरुस्तीचा जन्म गृहयुद्धानंतर झाला आणि 1868 मध्ये मंजूर झाला. त्यात म्हटलंय की युनायटेड स्टेट्समध्ये जन्मलेल्या किंवा नैसर्गिककृत झालेल्या आणि त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या अधीन असलेल्या सर्व व्यक्ती युनायटेड स्टेट्स आणि ते राहत असलेल्या राज्याचे नागरिक आहेत.
ज्यांच्या माता कायदेशीररित्या युनायटेड स्टेट्समध्ये नव्हत्या आणि ज्यांचे वडील US नागरिक किंवा कायदेशीर स्थायी रहिवासी नव्हते, ज्या लोकांच्या माता कायदेशीररित्या परंतु तात्पुरत्या आधारावर देशात होत्या आणि त्यांचे वडील नागरिक किंवा कायदेशीर स्थायी रहिवासी नव्हते, अशा लोकांना ट्रम्पच्या आदेशाने स्वयंचलित नागरिकत्वातून वगळलंय. US मधील जन्मसिद्ध नागरिकत्व म्हणजे काय, तर जर तुम्ही अमेरिकेत जन्मले असाल तर पालकाच्या इमिग्रेशन स्थितीची पर्वा न करता तुम्हाला त्या ठिकाणचं नागरिकत्व मिळतंय. हे अधिकार 14व्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट आहेत आणि अनेक दशकांपासून लागू आहेत. पण ट्रम्प आणि त्यांचे सहयोगी हे आता यावर वाद करत आहेत. ट्रम्प यांच्या मते नागरिक होण्यासाठी कठोर मानके असायला हवीत आणि जन्मसिद्ध नागरिकत्व थांबवण्याची देखील आवश्यकता आहे. यावर कायदेशीर लढाई सुरू आहे. पुढे काय होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता महत्त्वाचा मुद्दा उभा राहतो तो म्हणजे याचा भारतावर काय परिणाम होईल. भारतीय अमेरिकन समुदाय US मधील सर्वात वेगाने वाढणारा स्थलांतरित गट आहे, पण यांना आता एका मोठ्या बदलाचा सामना करावा लागणार आहे. 2024 पर्यंत 5.4 दशलक्ष भारतीय अमेरिकन लोक USच्या लोकसंख्येचा 1.47% बनलेत. यामध्ये 2/3 लोक स्थलांतरित आहेत आणि 34% लोक अमेरिकेत जन्मलेले आहेत. परंतु ट्रम्प यांच्या नवीन कार्यकारी आदेशाने भारतीय समुदायावर गंभीर परिणाम होऊ शकतात. जर हा आदेश लागू झाला तर तात्पुरती कामावर किंवा पर्यटन व्हिसावर असलेल्या भारतीय पालकांच्या मुलांना अमेरिकेचे नागरिकत्व मिळणार नाही. अर्थात जन्मसिद्ध नागरिकत्व या अधिकाराच्या समाप्तीसह आता US मध्ये जन्मलेली मुलं त्यांच्या पालकांच्या व्हिसा स्थितीकडे दुर्लक्ष करून नागरिकता मिळवणार नाहीत. भारतीय स्थलांतरितांना आधीच ग्रीन कार्ड अनुशेषांना तोंड द्यावं लागतंय आणि अशातच जर त्यांच्या मुलांना जन्माच्या वेळी नागरिकत्व दिलं गेलं नाही तर त्यांना आणखीनच विलंब होईल. US मध्ये जन्मलेली मुलं 21 वर्षांची झाल्यानंतर त्यांच्या पालकांना त्यांच्याकडे सामील होण्यासाठी यापुढे याचिका करू शकत नाहीत. जर त्यांना जन्मसिद्ध नागरिकत्व मिळालं नाही तर संभाव्य आहे की ते कुटुंब विभक्त होऊ शकतं आणि कायदेशीर आव्हानं देखील जोडली जाऊ शकतात. ट्रम्प यांनी या आदेशाच्या माध्यमातून जन्म पर्यटन थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे धोरण अमेरिकेतील नागरिकत्व लाभांसाठी आणि जन्म देण्यासाठी येणाऱ्या महिलांच्या प्रवासावर नियंत्रण आणण्याचा उद्देश ठेवते. भारतीय अमेरिकन समुदायासाठी हा धक्का ठरू शकतो. भविष्य अनिश्चित असताना अमेरिकेतील इमिग्रेशन धोरणांमध्ये काय बदल होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्व व्हिडिओंसाठी आमच्या TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.